नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस युगपुरुष रयतेचे राजे छत्रपती शिवरायांची आज जयंती आहे. महाराष्ट्रामध्ये शिवजयंती म्हटले की एक उत्साहाचं वातावरण असतं आणि त्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज मी हा व्हिडिओ महत्त्वाचा आपल्यासमोर मी बनवून आपल्याला संवाद या अर्थाने पाठवत आहे. सत्याग्रही हे यूट्यूब चॅनल जर आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपलं जे काही मत असेल त्याच्यावर ते आपण व्हिडिओ खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आपलं मत व्यक्त करावं. आपण मत व्यक्त केल्यानंतर मला आपल्या डोक्यात काय चाललंय आणि आपल्याला काय वाटतं हे समजतंय. मित्रांनो, आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही म्हणाल की काय नवीन सांगणार आहात तुम्ही, आम्हाला माहिती आहेत शिवाजी महाराज. होय, तुम्हाला माहिती आहेत शिवाजी महाराज, सर्वांनाच माहिती असतात, परंतु आपापल्या परीने शिवाजी महाराज आपापल्या पद्धतीने रंगवलेले शिवाजी महाराज असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये अनेक समज गैरसमज, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीतही तेच आहे. या उलट सुलट कहाणी आल्या कुठून हा प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. सध्या छावा नावाचा संभाजी राजांचा चित्रपट गाजतोय खूप, त्याच्यामध्ये अनेक जण चित्रपट पाहण्यासाठी गर्दी करतायत, पाहतायत. मला नम्रपणाने सांगायचं की कुठलाही चित्रपट असो, चित्रपट हा चित्रपटाच्या पद्धतीने आपण पाहिला पाहिजे. चित्रपटाकडे जर आपण इतिहासाच्या पद्धतीने किंवा इतिहास म्हणून बघायला लागलो आणि तोच एक इतिहास असतो असं जर आपण समज करून घेतला तर आपला बुद्धिभेद होण्याचा धोका असतो किंवा आपला गैरसमज किंवा अर्धवट माहिती मिळण्याची धोका असतो. खरं तर छत्रपती शिवाजी राजे काय, छत्रपती संभाजी राजे काय, इतका मोठा जाज्वल्य त्यांचा इतिहास आहे. त्यांचं सबंध आयुष्य दोन अडीच तासाच्या सिनेमामध्ये बसू शकत नाही, बसणारही नाही. असे पंचवीस सिने सिनेमे काढावे लागतील सिरियली वेगवेगळ्या पंचवीस भागाचे, तेव्हा कुठे आपल्याला त्यांचा खरा इतिहास पुढे येऊ शकतो. परंतु दोन अडीच तासाच्या चित्रपटामधून किंवा तीन तासाच्या चित्रपटामधून जर आपण तोच एक इतिहास आहे असं समजायला लागलो तर आपला शंभर टक्के बुद्धिभेद होतो. याच्या आधी अशा अनेक चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर अनेक घटना पुढे आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी राजा आणि छत्रपती संभाजी राजे यांना कुणीतरी आपल्या धर्माच्या राजकारणासाठी, धर्मावर आधारित संघटन निर्माण करण्यासाठी या पितापुत्रांचा उपयोग करतात, यांच्या प्रतिमेचा उपयोग करतात, यांच्या नावाचा उपयोग करतात. यांच्यातला मोडून तोडून इतिहास आपल्या सोयीचा सांगितला जातो, जेणेकरून त्याच्यातून फक्त मुस्लिम द्वेष सांगायचा. मुस्लिम द्वेष करण्यासाठी, मुस्लिम द्वेषावर आधारित आपलं हिंदू संघटन उभं करण्यासाठी काही जण तशा पद्धतीने शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा इतिहास रंगवतात आणि त्या पद्धतीने सांगत असतात आणि अनेक तरुणांचा गैरसमज, बुद्धिभेद होऊन ते त्याच पद्धतीने बोलत असतात.
दुसरीकडे एका बाजूला कुणीतरी शिवाजीराजांना जातीत अडकवतं, जणू काही ते फक्त मराठ्यांचे राजे होते असं दाखवलं जातं, आणि इतर कोणाला तरी खुन्नस देण्यासाठी म्हणून जणू काही शिवाजीराजे फक्त मराठ्यांचे होते असं समजून त्यांना जातीच्या चौकटीत अडकवण्याचाही प्रयत्न एका बाजूला होतो. त्यामुळे कोणी धर्मात अडकवतं, कोणी जातीत अडकवतं. या महान पुरुषांना आपण जर जातीत अडकवायला लागलो, धर्मात अडकवायला लागलो तर त्यांचा तो अवमान असतो, अपमान असतो, त्यांना संकुचित करण्याचा तो आपला जाणीवपूर्वक प्रयत्न कुणीतरी राजकीय स्वार्थासाठी करत असतं. खरं तर ही युगपुरुष महान व्यक्ती असलेली छत्रपती शिवाजीराजे हे सर्व धर्म समभावी होते, हे मी माझ्या पदरचं सांगत नाहीये, हे इतिहासात याचे अनेक दाखले आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजीराजांच्या दरबारामध्ये काही मुस्लिम सरदार होते, हे स्पष्ट इतिहासामध्ये नोंदी आहेत त्याच्या. आरमार प्रमुख दौलत खान होता, इब्राहिम होता, अनेक नावं सांगता येतील. छत्रपती शिवाजीराजांचे वडील शहाजीराजे दौलत विजापूरच्या आदिलशहाच्याकडे सरदार म्हणून होते. अनेक हिंदू सरदार सुद्धा अफजल खानाकडे किंवा औरंगजेबाकडे होते. म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांच्या भेटीमध्ये आपण सहज विसरतो की अफजल खानाच्या आणि शिवाजी महाराजांच्या वकिलांची जेव्हा भेट झाली आणि पुढेही ती भेट घडून आणण्यामध्ये वकील संवाद साधत होते, तेव्हा यांचे वकील कोण होते असा प्रश्न आपल्याला का पडत नाही? छत्रपती शिवाजी राजांचे वकील होते काजी हैदर आणि अफजल खानाचे वकील होते कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. मग जर त्या धार्मिक लढाई असत्या तर असं नसतं झालं. छत्रपती संभाजीराजांनी अनाजी पंत आणि अण्णाजी दत्तो वगैरे या सगळ्यांना हत्तीच्या पायाखाली का दिलं, कडेलोट का केला त्यांचा? ते तर सगळे हिंदू होते. मग जर हिंदू आणि मुस्लिम अशी लढाई असती तर हे का घडलं असतं? अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. अफजल खान स्वतःच्या बापाला मारतो, आपलं औरंगजेब स्वतःच्या बापाला मारतो, भावाला मारतो, कुटुंबातल्या लोकांचा निर्घृण खून करतो, हत्या करतो. मग जर तो हिंदू विरोधी लढत असताना स्वतःच्या कुटुंबातील लोकांना का मारतो असा प्रश्न आपल्याला का पडत नाही? म्हणजे आपल्याला एक माहिती पाहिजे की छत्रपती शिवाजी राजांचं चित्र शिवाजी महाराज कसे दिसत होते, हे पहिलं चित्र कुणी काढलं हे जर आपल्याला शोधलं तर लक्षात येतं. आता अनेक चित्र वेगवेगळ्या प्रकारचे सोयीस्कर आपल्याला रंगवलेली किंवा काढलेली दिसतात काल्पनिक स्वरूपाची, परंतु प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना बघून ज्यांनी चित्र तयार केलं तर पहिला जे अर्धचित्र तयार केलं आपल्याला शाळेत इतिहासामध्ये होतं बघा ते ते जे अर्धचित्र पहिल्यांदा केलं ते डच चित्रकार होता, डच, जो भारतीय नव्हता. त्या डच चित्रकाराने, ज्याचं नाव हर्बर्ट डी यागर असं त्याचं नाव होतं, त्याने शिवाजी महाराजांचं पहिलं अर्धचित्र काढलं. त्याच्यानंतर मीर मोहम्मद या मोगल चित्रकाराने शिवाजी महाराजांचं घोड्यावर बसलेलं चित्र काढलं आणि घोड्यावर बसलेले शिवाजी महाराज या मीर मोहम्मद चित्रकाराने प्रकाशित केल्यामुळे आपल्याला सर्वांना शिवाजी महाराज कसे दिसत होते हे या दोन चित्रकारांच्या चित्रातून आपल्याला लक्षात येते. हे कोणी हिंदू चित्रकार नव्हते.
मग जर हे हिंदू द्वेष्टे असते तर यांनी शिवाजी महाराजांचं चित्र काढलं नसतं. मीर मोहम्मदला आपण काय म्हणणार, ज्याने घोड्यावर बसलेलं शिवाजी महाराजांचं पूर्णाकृती चित्र काढलं, जे हुबेहूब आहे, अतिशय आखीव रेखीव आहे. त्याच पद्धतीने जो छावा चित्रपटाचा मागाशी मी उल्लेख केला, त्या छावा चित्रपटामध्ये संगीतकार गायक कोण आहेत? ए ए आर रहमान कोण आहे? शिवाय त्या चित्रपटाची पटकथा संवाद लिहिणारा कोण आहे? इर्शाद कामिल आहे, ज्यांनी मानधन सुद्धा घेतलं नाही. तो म्हणाला मला स्फूर्ती मिळते शिवाजीराजांच्या संभाजीराजांच्या इतिहासातनं. तो इर्शाद कामिल नावाचा संवाद लेखक आहे, ज्यांनी मानधन न घेता छावा चित्रपटाचा संवाद लिहिलेला आहे. ही कोण माणसं आहेत? आणि आपण जर मुस्लिम द्वेष म्हणून शिवाजीराजांचं किंवा संभाजीराजांचं प्रतिमेचा आणि नावाचा उपयोग करणार असू, तो शिवाजीराजांचा आणि संभाजीराजांचा तो इतिहासाचा जीवनचरित्राचा अवमान होतो. त्याचबरोबर त्यांना संकुचित केलं जातं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाजी महाराज ज्यावेळेस त्यांचं फिरत होते सह्याद्रीच्या कड्या कपारी, त्यावेळेस ज्या मुस्लिमांचा धर्मग्रंथ आहे त्याचा ते पूर्ण आदर करत होते, हे लक्षात घ्या. याकूब नावाचे जे काय तिथं दर्गा आहे कोकणामध्ये याकूब बाबाचा, त्या दर्ग्याला छत्रपती शिवाजीराजे कायम जात होते. अशी अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. मग आपण जर त्याला हिंदू मुस्लिम असा रंग देणार असू तर शिवाजीराजे आणि संभाजीराजे यांच्यावर अन्याय करण्याचा आपल्याला अधिकार कुणी दिला? त्यांना अवमान करण्याचा अधिकार आपल्याला कुणी दिला? ज्यांना छत्रपती शिवाजीराजे वाचायचे त्यांनी खरं तर छत्रपती संभाजीराजांचा इतिहास असेल, शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, आपण खोलात जाऊन वाचणार की नाही, की फक्त रील पाहून व्हॉट्सअप विद्यापीठातनं किंवा कुठेतरी चित्रपटाच्या माध्यमातनं आपण त्यांचा जर इतिहास जाणून घ्यायला लागलो आणि आपलं मत बनवायला लागलो तर हे सरळ सरळ आपला अर्धवटपणा होईल आणि त्यांच्यावर अन्याय करणारं होईल. छत्रपती शिवाजी राजांची शिवनेरी किल्ल्यावरील रायगडावरील पहिली समाधी कुणी शोधली? कोण गेलं रायगडावर पहिल्यांदा? तर अठराशे ऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुलेंनी ही समाधी शोधली आणि छत्रपती शिवाजीराजांचा पहिला पवाडा रचला. त्याच्या आधी छत्रपती शिवाजीराजांचा पवाडा कुठेही नव्हता. असेल तर कुणी सांगावं. छत्रपती शिवाजी रा शिवाजीराजांची रायगडावरील समाधी शोधणारे महात्मा फुले पहिले आहेत, याच्या आधी कुणीच शोधलेली नाही. असेल तर कोणी सांगावं, पुराव्यानिशी सांगावं. आणि म्हणून मग ओबीसी असतील, मराठा असतील, यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी राजांना जातीच्या चौकटीत अडकवू नये, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली प्रसिद्ध अशा महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये ज्या घोषणा होत्या त्या जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा होत्या. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या महाडच्या सत्याग्रहाच्या चवदार तळ्यातला इतिहास आहे.
त्याचबरोबर इतर जर आपण इतिहास वाचला तर त्याची मूळ कुठं आहेत? पहिल्या इतिहासाची सगळी आपल्या पुढं कुणी कहाणी आणली तर केळुसकरांनी आणली. कृष्णराव अर्जुन केळुसकरांनी शिवचरित्र पहिल्यांदा लिहिलं, तोपर्यंत शिवचरित्र लिहिलेलं नव्हतं. वासी बेंद्रे यांनी अतिशय सखोल अभ्यास करून पुन्हा त्याच्यावर अनेक इतिहासाचे खंड लिहिले. केळुसकर असतील, वासी बेंद्रे असतील, यांचं लिखाण आपण वाचणार नाही का? सेतू माधवराव पगडी थोर इतिहास तज्ज्ञ होते, त्यांनी छत्रपती शिवाजीराजांच्या बद्दल अनेक वास्तववादी इतिहास लिहिलेला आहे, जो भावनिक नाहीये, निरपेक्ष पद्धतीने लिहिलेला आहे, तो आपण वाचणार नाही का? त्यामुळे केळुसकर असतील, वासी बेंद्रे असतील, सेतू माधवराव पगडे असतील, त्याच्यानंतर गोविंद पानसरेंनी छोटी पुस्तिका लिहिली, शिवाजी कोण होता, संदर्भासहित आहे. कुणीतरी त्या पुस्तिकेचं मुद्देसूद खंडन करावं ना. शिवाजी कोण होता ही पुस्तिका छोटी आहे, जरूर वाचा, संदर्भासहित पुस्तक आहे, ते मोघम लिहिलेलं नाही, भावनिक लिहिलेलं नाही, ते आपण वाचलं पाहिजे. त्यामुळं कुठंतरी एखादी कादंबरी वाचू, कुठंतरी बाजारू पुस्तक वाचून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कळणार नाही. खरं तर संभाजी राजांच्या बद्दल, शिवाजी राजांच्या बद्दल, जिजाऊबद्दल बदनामीकारक इतिहासामध्ये लेखन कुणी केले हा प्रश्न आपल्याला का पडत नाही? कुणी छत्रपती संभाजी राजांना बदफैली म्हटलं? कुणी संभाजीराजांचं अवमानकारक लिखाण केलं? नाकर्ता पुरुष म्हणून कुणी लिहिलं? कुणाचे शब्द आहेत हे? हे आपण शोध घ्या. मला याच्यात नावं घ्यायची नाहीयेत, कुठं तेढ वाढवायचा नाहीये, परंतु ज्यांनी कुणी लिहिलंय, ज्यांनी कुणी संभाजीराजांना त्रास दिला, ज्यांनी कुणी संभाजीराजांना कटकारस्थान करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ही लोक कोण होती याचा शोध जर आपण घेतला नाही. छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाला पहिल्यांदा विरोध कुणी केला? कोण म्हणाले की छत्रपती शिवाजीराजे हे राजपुत्र नाहीत, सरदारपुत्र आहेत, आम्ही त्यांचा राज्याभिषेक करू शकत नाही, हे कुणी बोललं? आणि उत्तरेतनं गागा भट्ट का आणावा लागला, ज्याला अनेक मोहरा राहुल सोलापूरकर म्हणाला की आग्र्याहून सुटका करताना छत्रपती शिवाजीराजांनी लाच देऊन सुटले असं राहुल सोलापूरकर नुकताच बोलला. याच्याबद्दल जे कोणी शिवजयंती साजरी करतात डीजे लावून, यांना निषेध करावा असा वाटला नाही? संभाजी भिडेंना निषेध करावा असा का नाही वाटला? कुणी संभाजीराजांच्या विरोधात लिखाण केले त्याच्यावर संभाजी भिडे का सांगत नाहीत आपल्या धारकऱ्यांना? आणि धारकरी सुद्धा ते का वाचत नाही? माझा नम्रपणे सवाल आहे, तुमचं माझं काय वैयक्तिक भांडण नाही, हे वैचारिक आहे, तात्विक आहे, सत्याचा शोध घेणार आहे. तुम्हीही सत्याचा शोध घ्या, आम्हीही सत्याचा शोध घेऊ, पण सत्य ते आपलं, आपलं ते सत्य नव्हे. तुम्हाला जे कळलं ते सत्य नाहीये. सत्य जे असेल ते तुम्ही शोधा आणि सत्य ते आपलं हे मानलं पाहिजे आपण. आणि म्हणून छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे कोण होते, संभाजीराजांच्या विरोधात कटकारस्थान करणारे कोण होते, हे आपण शोधलं पाहिजे.
त्यावेळच्या लढाया धार्मिक नव्हत्या, ह्या राजकीय लढाया होत्या. छत्रपती शिवाजीराजे असं कधीही म्हणाले नाहीत की हे भोसल्यांचं राज्य आहे, हे हिंदूंचं राज्य आहे, हे मराठ्यांचं राज्य आहे, असा शब्द छत्रपती शिवरायांच्या तोंडी कधीही आलेला नाही. छत्रपती शिवाजीराजे राजमाता जिजाऊ असं म्हणत होत्या, हे रयतेचं राज्य आहे. आणि या रयतेच्या राज्यामध्ये सर्व धर्मसमभावी असलेल्या छत्रपती शिवाजीराजांना आपण सखोल इतिहासातून माहिती घेऊन त्यांना आपण संकुचित न करता, जातीच्या चौकटीत न अडकवता, धर्माच्या चौकटीत न अडकवता त्यांना व्यापक वैश्विक त्यांचं जे काय इतिहास आहे, जीवनचरित्र आहे, ते युगपुरुष होते ज्यांचा आदर्श जगभरात घेतला जातो, त्या छत्रपती शिवरायांना आज या शिवजयंतीच्या निमित्ताने वंदन करूया. तरुणांनी सखोल इतिहास वाचून त्यांना कुठेतरी धर्माच्या चौकटीत अडकून कुणावर तरी दहशत करण्यासाठी, कुणाला तरी खुन्नस देण्यासाठी शिवजयंती साजरी करू नका. छत्रपती शिवाजीराजे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, अनेक महापुरुष आहेत. या सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना आपण या महापुरुषांना डोक्यावर घेतो पण डोक्यात घेत नाही. ही आपली दुर्दैवी कहाणी आहे, दुर्दैवी वास्तव आहे. आपण शिवजयंती डोक्यावर न घेता डोक्यात घ्यावी. शिवाजी महाराज डोक्यावर न घेता डोक्यात घ्यावेत. ते स्त्रियांचा सन्मान करणारे होते, ते कुळवाडी भूषण होते, हे आपण विसरता कामा नये. छत्रपती शिवाजी राजांच्या नावाने अतिशय सखोल असा अभ्यास करून नवीनच एक पुस्तक सकल जनवादी छत्रपती शिवाजी महाराज असं पुस्तक शिवाजी विद्यापीठातील कोल्हापूरचे प्राध्यापक प्रकाश पवार यांनी मोठा ग्रंथ एक नुकताच मागच्या आठ दहा दिवसापूर्वी प्रकाशित केलेला आहे. तो माझ्याकडे ग्रंथ आहे, मी सध्या त्याचं वाचन करतोय. जरूर हा आपण ग्रंथ वाचावा, सकल जनवादी छत्रपती शिवाजी महाराज. याच्यातनं अनेक संदर्भ आपल्याला कळतात. छत्रपती शिवाजी राजांचं बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्या समोर येत असतं. आणि म्हणून या इतिहासकारांनी लिहिलेलं जयसिंगराव पवारांचं इतिहासाचं लेखन आपण वाचा, इंद्रजित सावंत यांनी लिहिलेले ते वाचा. हे सगळं इतिहासाचं लेखन संदर्भासहित आहे, ते जर आपण वाचलं नाही, पण कुठंतरी ज्यांनी बदनामी करण्याचं कट कारस्थान केलं, ज्यांनी जेम्स लेनला मदत करून खोटा इतिहास लिहून जिजाऊंची बदनामी केली, त्यांचं जर आपण वाचणार असाल तर ते कुठंतरी त्यांच्या स्वार्थासाठी. हिंदू आणि हिंदुत्व याच्यातला फरक लक्षात घ्या. शिवाजीराजे, संभाजीराजे हिंदू होते पण हिंदुत्ववादी नव्हते. त्यामुळं हिंदुत्व हा शब्द अलीकडे शंभर वर्षात आलेला आहे. पूर्वी हिंदुत्व हा शब्द नव्हता. हा हिंदुत्व शब्द कुणी आणला, या हिंदुत्व शब्दाचे निर्माते कोण आहेत हेही आपण शोधा. त्या धार्मिक राजकारणासाठी, धर्मांधतेसाठी किंवा धार्मिक संघटन करण्यासाठी, मुस्लिमांचा परधर्माचा द्वेष करण्यासाठी छत्रपती शिवाजीरायांचा वापर होऊ नये, परजातीचा द्वेष करण्यासाठी महाराजांचा वापर होऊ नये, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा रयतेचे राजे, सर्व धर्म समभावी राजे युगपुरुष छत्रपती शिवाजीराजांना मानाचा मुजरा करतो, वंदन करतो, अभिवादन करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ आवडल्यास सर्वांना आपण पाठवा. Satyagrahi चॅनल सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि आपली मतं कॉमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.